सकाळच्या नाश्त्याला नेहमी पोहे, इडली, डोसा हे खाऊन घरचे खूप कंटाळलेले असतात आणि त्यांना नवीन काहीतरी हवं असतं. तर हा आजचा पदार्थ जो पौष्टिक पण आहे आणि नवीन पण आहे, जो तुम्ही कधी बनवला पण नसाल आणि खाल्ला पण नसाल, पण हा एकदा नक्की बनवून पहा, घरच्यांना प्रत्येकाला खूप आवडेल. तर ह्या पद्धतीने बनवला तर ढोकळ्याप्रमाणेच लागतो, पण हा ढोकळा नाही आहे, थोडा वेगळा आहे, पण नक्की ट्राय करा आणि तुम्ही बघाल तुम्हाला कौतुक नक्कीच मिळेल. तर चला तर सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक वाटी किंवा एक कप तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला अर्धा कप चणा डाळ घ्यायची आहे, त्यावरती अर्धा कप तूर डाळ घ्यायची आहे आणि अर्धा कप उडीद डाळ घ्यायची आहे. हे सगळं तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून त्याच्यावरती अर्धा चमचा मेथी दाणे टाकायचे आहेत आणि आपल्याला हे सगळं सहा ते सात तास भिजत ठेवायचं आहे. नंतर आपल्याला दुसऱ्या बाउलमध्ये एक छोटी वाटी दही घ्यायचं आहे आणि एक वाटी पाणी घ्यायचं आणि हे व्यवस्थित ढवळायचं आहे. शक्यतो आपल्याला दही आंबट मिळालं तर उत्तम, जर नसेल तर नेहमीप्रमाणे आपण रेडीमेड आणतो तेही चालेल. तर हे एक मिश्रण आपल्याला बाजूला बनवून ठेवायचं आहे. नंतर आपण भिजत घातलेलं सगळं जे आहे ते आपल्याला त्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. तर थोडं वाटण घेतल्यानंतर जेव्हा आपण पाणी वापरायचं नाही आहे, आपण जे दह्याचं पाणी बनवलेलं आहे ते इथे आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून ह्याचं एक मिश्रण बनवायचं आहे. हे जास्त पातळ बनवू नका किंवा जास्त फाईन पेस्ट बनवू नका, रवाळ असलं पाहिजे. ह्याप्रमाणे ह्याची टेक्स्चर दाखवलं आहे त्याप्रमाणे एकसारखं ढवळून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटं. मिक्स केल्यानंतर आपल्याला हे रात्रभर किंवा किमान नऊ ते दहा तास आंबवायला ठेवायचं आहे पीठ. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघाल एक छान लेअर आलेली आहे त्याच्यावरती, छान फर्मिंग झालेलं आहे. जास्त ठेवू नका, जास्त तास ठेवलं तर हे पीठ आंबट होऊ शकतं आणि मग पदार्थाला चव चांगली लागत नाही. त्या किमान नऊ ते दहा तास किंवा रात्रभर आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन गाजर किसून टाकलेले आहेत, त्याच्यावरती एक मोठी वाटी कोथिंबीर टाकलेली आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकतात, ह्यात दुधी भोपळा पण टाकू शकतात किसून. नंतर एक चमचा मी हिरवा हिरवी मिरची आणि आलं, दोन इंच आलं हे ठेचून टाकलेलं आहे यामध्ये. त्यावरती मी अर्धा कप भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत. त्यावरती आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे पचनासाठी. नंतर अर्धा चमचा आपण हळद टाकलेली आहे, त्यामुळे एक छान कलर येतो आपल्या पदार्थाला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे इथे. आणि हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं एकसारखं एकाच दिशेने. तुम्हाला जर वाटतंय की जाडसर झालेले आहे पीठ तर थोडंसं पाणी इथे तुम्ही ॲड करू शकतात आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. इथे मी थोडासा अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरलेला आहे. फर्मिंग झाल्यानंतरही तुम्हाला वाटतंय तर ही गोष्ट तुम्ही स्किप करू शकता, तुम्ही नाही टाकलं सोडा तरीही चालेल. आणि हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित ढवळून घेतल्यानंतर आपण पुढची तयारी करूया. आता हे तुम्ही एक पसरट तव्यावरती किंवा एक छोटी कल कढई असते त्या कढईमध्ये पण बनवू शकतात, पण शक्यतो जाडसर घ्या कढई, नाहीतर मग खाली लागेल ते सगळं मिश्रण. त्यासाठी तर कढईमध्ये मी इथे दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यावरती एक चमचा मोहरी, एक एक चमचा जिरे आणि सात ते आठ कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत आणि आपण सफेद तीळ टाकलेले होते एक चमचा. त्याच्यावरती मी इथे तीन डाऊल बॅटर टाकलेले आहे. ते व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. खोलगटच कढई असेल तर उत्तम छान ह्याचा रिझल्ट येतो. तर तीन पळी आपण ह्यामध्ये बॅटर ओतल्यानंतर आपल्याला मंद आचेवरती सात ते आठ मिनिटं चांगली शिजवून घ्यायची. एक बाजू वरची पूर्ण लेअर शिजल्यानंतरच आपल्याला हे पलटायचं आहे. तर दुसऱ्या बाजूनी पलट पलटवल्यानंतर बघा किती छान रंग आलाय, ह्याला चवही तितकी छान आहे आणि पौष्टिक आहे. तर एक बाजू चांगली भाजल्यानंतर दुसरी बाजू आपल्याला चार मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आणि हे हे पहा किती छान रंग दोन्ही बाजूनी आलेला आहे. एकदा हे व्यवस्थित शिजलं तरच चव लागणार, कचवट ठेवू नका अजिबात. हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही ह्याला आकार देऊ शकतात. मी ह्याला पिझ्झा किंवा चारी बाजूनी मी ह्याला व्यवस्थित एकसारखं कापून घेतलेलं आहे. पर हे खाऊ कोणाबरोबर शकता तुम्ही, ह्याला पुदिनाची चटणी बरोबर छान लागतं, सॉस बरोबर छान लागतं किंवा खोबऱ्याची चटणी बरोबर. नक्की एकदा ट्राय करा आणि मला सांगा.